राज्य सरकारच्या माझं घर योजनेवर टीका करणारे काँग्रेस आमदार कार्लोस अल्वारेस फेरेरा हे आपल्या हळदोणे मतदारसंघात झालेल्या अर्ज वितरण कार्यक्रमात मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्यासोबत मंचावर दिसले या प्रसंगी बोलताना त्यांनी स्पष्ट केले की माझं घर योजनेच्या संदर्भात आमची भूमिका स्पष्ट आहे आम्ही घरांच्या नियमितीकरणाला विरोध करत नाही परंतु या कायद्यातील जनतेस अन्याय करणाऱ्या तरतुदींना विरोध कायम आहे Uh, मुख्यमंत्री uh, नॅशनाला गाव आमचे आलदना कॉन्स्टिट्युंसी सिलेक्ट केला हिंगा uh, uh, कार्यक्रम करून uh, उलश नी पोलचे बारीक सांगू वता रिक्वेस्ट करता ऑनरेबल मुख्यमंत्री एक पोरज्यांचा ब्रिज आला सो हा रिक्वेस्ट करता तो त्याचे काम पेंडींग उरलं तो ते मे पळपे किद्याक रेलींग हा ते समजे कोणवेले हा मोडल ऑर्डर दिल्ली पेंटिंग म्हूण कोण तेन्ना पेंटींग पेंटिंग जायना जे आमचे आल्दोना मार्केट आसा आनी आमी आ, ते आणि आम्ही स्पेशली मुख्यमंत्री दिलोले ते टू जी एस आय डी सी सी एम ते बेगीन ऑन प्रायोरिटी कित्याक लोकांची गरज ती लोक आल्दोनचे मयऱ्याचे नॅनोलाचे उस्कोचे आणि बासलरचे सगळे येतात थिंग विकपाक न घेवपाक आणि डिलीज जात जाल्यार लोकांची परिस्थिती चिंतू आमक आशिल्लें तें मोडपाक म्हूण पडताले कुडके कुडके आणि कोण मरप दे दोवप पडले हांव देखून रिक्वेस्ट करता ऑनरेबल सी आनी आणि एक सांगता तुमकां जी एस आय डी सी अंडर सी एम हाय पळून बरे काम करता आणि हांवें हे तेका हांव तुका रिक्वेस्ट करता नॉट डिपार्टमेंटली जी एस आय डी सी हातीन आनी आणि एग्री केले हांव रिक्वेस्ट करता मातशें फायल बेगीन घेऊन आणि कंप्लीट कर आयज माझे घर स्किमचे आहा ते हांव फक्त तीन पॉइंट सांगू सोदता ऑनरेबल मुख्यमंत्री एक नंबर्ड फॉर्म असा हांव रिक्वेस्ट करता किया कायद्याने काही ना नंबर म्हण आणि नंबर आसा जाल्यार आणि लोकांक फॉर्म पावना मातशें माती करप्शन जातले आणि नर्या फेवरेटिझम जातले तो मुजो मनीस तो मुनीस कोणा आदार दितात जाल्यार सगळ्यांना दिवपाचें आणि कायद्यांनी म्हणून हायपासून घझाटे असं डाउनलोड केले जा टाईप केल्यावर लोकांना दिले ज्या ते फॉर्म जाता कायद्यान काय म्हणणार ना नंबर फॉर्म दिवस बरे प्रिंटिंग प्रेस असतो विकत झाल्या तिका नंबरिंग असा म्हणून घेतात जायला डेप्टी कलेक्टर मामलादार ऑफिसांना घेतात जायला नंबर ना बरोच ना ते मी क्लेरिफिकेशन तुमच्या ऑफिसरां दिवपचं सेकंड हाय मुख्यमंत्री एक कायदो असं पहिला हा एक सांगलेले की आमचे कितले शेतकारां गोर बांधिल्ले आणि लेटरपासून बरवले सीएमात मेळो एजी पासून आशिल्लो की जाता आमचे बारीक बारीक शेत असे व्हडले शेत ते पंजाब हरियाणा ते आता तसले वडले व्हडले शेत आनत आमगे बारीक आहा पायशी स्क्वेअर मीटर दोनशे स्क्वेअर मीटर आनी बारीक गोरं बांधील कायद्यानी ऑनरेबल सीएम पासून मुख्यमंत्री जाणा फार्म हाऊस म्हूण बांधू जाता पण फार्म हाऊस के वडले प्लॉट आता त्यांना वडले शेत जाल्यार पण हांव रिक्वेस्ट करता आता कोणी आम्ही मजे स्कीम कोतात ते हे लोक रावतात थिंग शेतकार रावतात शेताचेर हांव ते रिक्वेस्ट हे या पासून कित्याक ते शेतकार ते आनी काही आणि दुसरे गोव ना ते पडोवपाचें कित्याक कि हेद्यानी इट्स अ नॉट टेन हंड्रेड लँड सो इज दॅट एक्सेप्शन कॅन बी मेड एज अ वन टायम मेजर आय डोंट थिंक दे शूड बी अ प्रॉब्लम मात् रिक्वेस्ट करताना ते, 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 ते so, कोरपाक आणि लास्ट हा म्हणू आमकां केन्ना ऑपोजिशन ना कायदे कितें हाडटात त्यांना होई आमी उलयलां असेम्ब्लीन सांगला की आम्ही पासून पासून चित्तात पण फॉर्म आशिले ते कायद्याने हा आणि चोड उल पण आदार आधार दिवप स्वतः रेडी आसात हाय एक स्टेटमेंट मुख्यमंत्री हांवें पळयलां ते सांगलां एजंट उभे रावले म्हणून आता तुमकां चोरूंक आसतले ते एजंट तुमगे पयशे खावपाक तुमकां दाखोवपाक आधार दितात म्हूण वयल्यान फाटल्यान तुम्हाला सोसतले माते केअर घेयात आम्ही स्वतः आसतले फुकट तुमकां हॅल्प मुख्यमंत्रीन पासून सांगला की सरकारचे ऑफिशल आहात ते ऑफिसर आहात ते एकले हेल्प हल्प म्हण एक सांगता तुमकां असले काम करपाक कोण पयशे मागता जाल्यार मात् आमक कळय ना ऑफिसरांक कळय आणि सद्दां तुमचे बरोबर असतले आणि या लोकांक जाग्यार घालपाचें तुमकांय बी नकात आणि इतले म्हणून हांव देव बरे कर